भाड्या, हा, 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 हा.
नेमका बोर रे काया मुसळीचा.
काय झालं रे बेटा? हा, हा, हा. हॅलो, माईक चालू बंद करा राव. Hello, hello, hello. Mic बंद कर. हा, चालू.
हो. मी काय म्हणतोय, तर हिस्सा वाटणी करणं आहे बाबा तुमची.
काय?
हिस्सा पडी गेला तुमच्या, हिस्सा.
का बरं? का बरं ती तुंबडी अशी काय करते तू?
तू नका मा म्हातारीले खाजरा लावून दिलं.
का हो म्हातारी ते? अरे पोऱ्या काय म्हणतोय?
काय झालं मले ऐकू नाही येत. काय बाण चालू?
म्हातारी हुई गई, पण तरी बॉब कट करी येती ना, साधी नाही येती. मला तर मात टाकीन ती जुराई जुराई पण. पण तू हे बी कधी बरं होणार नाही बघ, काय सांगू तुले.
वय जास्त झाली, मुशा बी आल्या तिले.
काय झगडे करी राहिले तुम्ही?
पोऱ्या काय म्हणतोय?
काय म्हणतो रे हो?
विचार रे.
माडी, हिस्सा पाडणं आहे आम्हाला.
हिस्सा पाडी घेते तुम्ही?
हा.
अरे तुया बाप जिवंत, तुई माय जिवंत. अरे साल्या हो, तुमनं कोणाचं ऐकलं? या रांडायचं ऐकता का तुम्ही? ओ बापाची बायको.
ओ, तू माझ्या नवऱ्याची बायको. ओ, सादडी. ओ, तू गांडव.
माडी, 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 माडी.
माडी.
जास्त काय देऊ नको.
थांबा, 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 थांबा.
बाबा, पाटकी बी का का? सुरू करेगा, सुरू कर.
काय? मै टीपी वाढी गेली, मै टीपी वाढी गेली.
टिप्पी कशी वाढली तुझी?
ओ पोऱ्या हो, इकडे या रे. तुमना चालू चालू मध्ये घराचा पुरा नाश काढून टाकला. अरे, तुमच्यासाठी आमनं काय नाही केलं. दुधाच्या धारा काय पाजल्या? अरे, संताप येऊन जातो. त्या टायमाले माय किती अवकाया झाल्या.
हो ना.
तुम्ही घरात होते नाही? ओ my, यानं माया 8 दिवस अवकाया पाडल्या होत्या. हा अटके गेला होता. याला कसा तरी काढला म्हणून.
तू मरून जायला पाहिजे होती ना हो.
अरे माय बापाले मागा, या बायकांचं काय ऐकता? बायकांचे भाडे करा तुम्ही.
माडी, मी काय म्हणतोय, तुम
नाही, मी त्या बापाशिवाय नाही राहणार. त्या बापाशिवाय माही चित्त नाही लागत रे बाबा. मला रातले भलती याद येते त्या बाबा. माय, आमना पलंग कितला भारी मस्त होता ना.
का हो? अरे पोऱ्या.
काय?
मले माहिती होत तुम्ही बेरट निघशान दोन्ही दोन्ही, तरी ह्या वयमध्ये सध्या तुम्ही मायले दिवस राहिले, माहिती का तुला?
माडी, तू खरं गाभण आहे का?
गर्व धर म्हणलं रे.
पुन्हा दोन इतला त्रास दिला, मी गोळी खाई गे.
नको, पाणी नको टाकजो. का हो? ताणू नको ना रे हो भडवीच्या.
ओ my, या पोरायनं काय ठीक केलं नाही ना. अरे माया राम.
ओ बापरे.
का हो, पाकती नाही का? मी काय म्हणतो, चालली का मग? चालली?
नाही.
मला सोडी तू चालली.
हे पोरं काही ऐकणार नाही.
मग आता शेवटची भेट आहे तुझी नाही.
तुम्हाला मला काही एक ठिकाणी राहू देणार नाही.
ये पदर वर कर.
ओ my, या वयात काय माय कुडापे करता तुम्ही?
काय करू, मग चित लागत नाही.
यांना अलग अलग तेले. 4 किलोमीटर तुमचं घर आहे, 4 किलोमीटर माझं घर आहे.
ओ बापरे, पाहायला बी चालत नाही का?
तिकडे तोंड करा रे पोरा.
तुम्ही तिकडे शिल्ला रे बापा. काय म्हणते?
आता तुमची माई काही भेटणार.
मग काय करते आता?
मला शिकू नका.
नाही, नाही.
माझ्या आत्म्याला माहिती.
काय झालं?
मला काय त्रास होतोय, मला माहिती आहे.
काय झालं पण?
उरका वाहना तर.
सुरू करेगा, सुरू कर. चालली का मग? चालली? पाय जरा. रडू नको हा, तिकडे जायचं. परदेसी, परदेसी, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. परदेसी मेरे यारा, वादा. शुरू करेगा, शुरू कर.